गावरान चिकन करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते. गावरान चिकन म्हटले की नॉनव्हेज लवर्सच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर गरमागरम भाकरी आणि गरम गरम भात असेल तर विषयच नाही. तर चला आज बघूया आमच्या पद्धतीने हे गावरान चिकन करून. चला कृती पाहू. तर आपण इथे अर्धा किलो चिकन घेतलं आहे. त्यामध्ये आपण एक टेबलस्पून आले लसूण पेस्ट तसेच दोन चमचे हळद व चवीप्रमाणे मीठ टाकून हे सर्व चिकनला अगदी व्यवस्थितपणे लावून एक पंधरा ते वीस मिनिटं आपण याला झाकून वेगळे ठेवून द्यायचं आहे. आता आपण इथे एक मोठा चमचा धने, एक मोठा चमचा जिरे, एक मोठा चमचा तीळ, एक इंच दालचिनी, चार ते पाच काळी मिरी, चार ते पाच लवंगा व एक बदाम फूल घेऊन ते एका तव्यावरती चांगले भाजून घेऊया. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये टाकून याची व्यवस्थितपणे बारीक अशी पावडर करून घेऊ. इकडे एका तव्यामध्ये आपण एक चमचा तेल घेतला आहे. त्यावरती आपण स्लाइस केलेला एक कांदा व्यवस्थितपणे ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आपला कांदा व्यवस्थितपणे भाजत आल्यानंतर त्यामध्ये एक अर्धी वाटी वाळलेलं खोबरं पातळ काप केलेलं असं ते देखील कांद्यामध्ये टाकून आपण परतवून घेऊ. दोन्ही आपल्याला ब्राऊन चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपला कांदा आणि आपलं खोबरं दोन्हीही चांगले भाजले गेलेले आहेत. आता ते सर्व त्याचबरोबर एक इंच आलं व सात ते आठ आपल्याला लसणाच्या पाकळ्या मिक्सरला अगदी व्यवस्थितपणे बारीक करून घ्यायचे. आपला मसाला रेडी झालेला आहे. आता आपण एका भांड्यामध्ये दोन चमचे तेल घेऊया. त्यामध्ये बारीक केलेला कांदा टाकून व्यवस्थितपणे आपण तो परतवून घेऊया. कांदा चांगला भाजल्यानंतर त्यामध्ये आपण एक टोमॅटो बारीक केलेला तो देखील या कांद्यामध्ये व्यवस्थितपणे परतवून घेऊ. आपला टोमॅटो देखील मऊ झाला आहे. आता त्यामध्ये आपण जो मसाला केला होता तो टाकून व्यवस्थितपणे तेल सुटेपर्यंत त्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. आपल्या मसाल्याला छान प्रकारे तेल सुटलेच आहे. आता त्यामध्ये आपण दोन चमचे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी, त्याचबरोबर एक चमचा आपण त्यामध्ये लाल तिखट घातला आहे व आपण मगाशी केलेला पावडर मसाला दोन चमचे आपण त्यामध्ये टाकला आहे. ते देखील आपण या मसाल्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून भाजून घेऊया.
आपल्या मसाल्याला देखील तेल सुटलं आहे, तर त्यामध्ये आपण जे मगाशी ठेवलेलं चिकन होतं ते देखील त्यामध्ये टाकून परतवून घेऊया. चिकनला सर्व बाजूने आपला मसाला लागला आहे, त्याचबरोबर आता त्याला तेल देखील सुटलं आहे. आता त्यामध्ये आपण दोन ग्लास गरम केलेलं पाणी टाकू. पाणी तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती घट्ट रस्सा हवा, किती पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. आपल्याला हे वीस ते तीस मिनिटं आपल्याला हा रस्सा छान शिजवून घ्यायचा आहे. त्यामध्ये चिकन छान शिजलं पाहिजे. आता त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून पुन्हा एकदा हलवून घेऊया व एक दहा मिनिटं पुन्हा शिजवण्यासाठी ठेवून देऊ. बघा, आपला चिकन रस्सा मस्त सर्विंगसाठी रेडी आहे. चिकन मसाल्यामध्ये शिजल्यामुळे याची टेस्ट अत्यंत उत्तम लागते. एकदा नक्की करून बघा आणि ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन सोप्या रेसिपीजसाठी चॅनलची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.